चांगलं आहे. ओ मोनिया,
बापरे काजल, डॉन कस काय?
अ?
वा वा वा.
कोणासोबत आलाय तू?
हे तेल टाकले, ढोबळी मिरची, कोबी,
कॉम्बिनेशन दे.
मंचुरियन टाकले.
एक प्लेट कॉम्बिनेशन.
हे सगळं पब्लिक त्यांच्या वेटिंगला आहे. साहेबांचा कंटिन्यू हात चालू आहे. कुठले तुम्ही? महाबळेश्वर का? सकाळी किती वाजता येता?
साडेबारा. राईस बनाव बना.
कोशिंबीर, चटणी,
चटणी टाकू ना?
मागं सर.
हा, पार्सल आहे, पार्सल. खायचं आहे ते खायचे का मी?
आणि नूडल्स बनवले यांच्याकडं. तुमच्याकडे काय काय मिळतंय?
तो मेनू आहे ना इकडे बाहेर. Rice, noodle, Manchurian, soybean chilli, paneer chilli, paneer crispy.
हे सगळं पनीर चिल्ली, सोयाबीन चिल्ली, मंचुरियन सगळं यांच्याकडे मिळतंय. बघा स्टाईल, एक नंबर स्टाईल, स्पीड. यांच्या फॅमिली मेंबर पण त्यांना सपोर्ट करतात. हे सगळं ऑडियन्स मागं थांबलंय, म्हणजे एवढं गिराईक आहे त्यांना. भूक लागली की आवडीन खायचं. बापरे, हे बघा रेडी झालं तुमचं.
भैयाला इकडे राईस पार्सल
हे राईस आहे आता.
बोले.
मग अशी नूडल्स होते, आता राईस आहे.
जो बोल दिया वो कर दिया.
कशी टेस्ट तर? एक नंबर. मग अशी नूडल्स बनवले, आता राईस.
काय सांगितलं होतं मी? ऑर्डर देऊ तू गाणं.
हे स्टाईल लय आवडते.
बाहर का लोग भी बैठे जो वे आएगा ना.
हा.
भैयाला पार्सल कर.
हो का, रेडी केलंय मी. हे सगळं गिराईक यांचं आहे. गर्दी बघा.
होतंय का नाही? एवढ्या आवडीन खाल्लंय, खाऊ लागा. कसं खायचं?
खाऊ दे की म्हणलं, खाऊ दे की.
हा, खाऊ द्या की म्हणले होय, खाऊ लागा. फार काय स्पीड आहे त्या त्यांना, एक नंबर बनवतात. हा, प्रॅक्टिस तुमच्या खाऊस तर त्यांनी दहा वीस बनवून दिले असते. हा,
आम्हाला नाही आवडत.
चांगलं आहे. ओ मोनिया,
बापरे
होय,
काजल डॉन कस काय?
तुला आवडले का? मग ठीक आहे.
वा वा वा,
नाही हो, सांगतो.
कोणासोबत आलाय तू?
इथं शॉप मध्ये मी माग काय करायचं का तुला हेअरकट नाही
हेअरकट नाही करायची. मी तुला म्हणणार होते माहिती का, मला ना स्ट्रेटनिंग करायची.
मग
काय ती क- खर्च काय असेल ना मी ही करणार, पण ती तुझ्याकडून करायची मला. का तर गळले नाही पाहिजे.
करू की.
कधी करशील मग?
तुला कधी टाइम जाऊ?
मी आता फ्रीच आहे दोन दिवस. तुला आहे का?
कधी आले काय? आ, पुण्यात आले लग्न झाल्यापासून हे असंच असतं, फोन नाही काय नाही.
आता आले मी आता.
अचानक भेटले असं असते.
बघितलं ना?
कोण आहे माहिती का? कोण आहे?
कोण आहे माहिती का?
कोण आहे म्हणा, सांग म्हणा, कोण आहे?
कोण आहे? मावशी आहे माझी.
सरकार मावशी.
चाललं का? त्यांना काय घेतलं का नाही?
तब्येत वाढली बर का पण तुझी.
हा, व्यवस्थित झालं.
हा, उभं राहावं लागतं दिवसभर.
सुखी झाला मला, सुखी झाला सुखी.
दिवसभर होती सुट्टी घातलं काय सुट्टी आहे ते बरे आपलं.
ऐक ना, मी खरं सांगते, करायचं मला आणि तुझ्याकडूनच करायचं.
करू की मग, आम्हीच करतो, मी क्लिअर इथे.
मी एक दोन व्हिडिओ पाहिले त्याच्यामध्ये
ते स्मूथनिंग खराब झाल्यानंतर ते
त्यामुळे तुझ्याकडून करायचं.
काय एवढं
तू म्हणशील आपली मावशी.